नमस्कार मंडळी, हा TRPचा जमाना आहे. ज्या मालिकांना चांगला TRP मिळतो त्या मालिका महिन्यानुमहिने चालत राहतात. मात्र ज्या मालिकांचा TRP कमी होतो त्या मालिका लगेचच बंद केल्या जातात. अशातच आता झी मराठीवरील एक लोकप्रिय मालिका बंद होण्याच्या मार्गावर आली आहे. या मालिकेतील प्रमुख अभिनेत्रीच्या पोस्टने वेधलं सगळ्यांचंच लक्ष. मंडळी, काही दिवसापूर्वी झी मराठीवरील शिवा या लोकप्रिय मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला, तर झी मराठीवरील लाखात एक आमचा दादा ही मालिका ऑफ एअर होणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. कारण या मालिकेत राजश्रीची भूमिका साकारणारी अभिनेत्री ईशा संजयने शेअर केलेली पोस्ट सध्या सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे. ईशाने या पोस्टला राजश्रीच्या भूमिकेसाठी शेवटचं तयार होताना असं कॅप्शन दिलं आहे. यासह तिने लिहिलंय, मन खूप भरून आलंय आणि आता फक्त आठवणी कायमस्वरूपी जवळ राहणार आहेत. डोळ्यात पाणी आहे आणि हात थंड पडले. 1 वर्ष 5 महिने झाले. आता राजश्रीच्या भूमिकेतून तुमचा निरोप घेत आहेत. लाखात एक आमचा दादा. ईशाने अशी पोस्ट केल्यानंतर सर्वांच्याच भुवया उंचवल्या आहेत. त्यामुळे या मालिकेतून ईशा निरोप घेते की ही मालिकाच प्रेक्षकांचा निरोप घेते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. दरम्यान 8 जुलै 2024 रोजी सुरू झालेल्या लाखात एक आमचा दादा या मालिकेला पहिल्यांदा चांगला TRP मिळत होता. त्यानंतर या मालिकेच्या TRPत सतत घट होत गेली. त्यामुळे या मालिकेच्या टाइम स्लॉटमध्ये सुद्धा नेहमीच बदल केला गेला. त्यामुळे आणखीच या मालिकेचा TRP घसरत गेला. त्यामुळे राजश्री म्हणजेच ईशा संजयने केलेल्या पोस्टमुळे ही मालिका बंद होते का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर काय वाटतं तुम्हाला, लाखात एक आमचा दादा या मालिकेने आता निरोप घ्यावा का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.